लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागलं पाहिजे, याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आंदोलन केलेले आहेत. वेगवेगळ्या केसेस भाजपच्या कार्यकर्त्यांच्या वरती झालेल्या आहेत. विमानतळाचं प्रत्यक्ष उद्घाटन व्हायच्या आधी किंवा आपण म्हणूया विमानतळ सुरू व्हायच्या आधी हे नामकरण केलं जावं अशी सगळ्यांचीच भावना आहे. विशेषत्वानं भूमिपुत्रांची आहे, प्रकल्पग्रस्तांची आहे आणि आम्ही त्या सगळ्यांच्या सोबत आहोत. कारण आम्ही प्रत्यक्षरित्या 4-4, 5-5 केसेस आमच्यावरती झाल्यात या आंदोलनामध्ये. लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे. प्रकल्पग्रस्तांचा तो अधिकार आहे, भूमिपुत्रांचा तो अधिकार आहे, पण प्रकल्पग्रस्त, भूमिपुत्र यांना पुढे करून आज जे या ठिकाणी खोटा उमाळा दिबा पाटील साहेबांच्या विषयी आणतायत, हे सगळे लोक प्रत्यक्षरित्या दिबा पाटील साहेबांचं नावाची मागणी प्रकल्पग्रस्त, भूमिपुत्र करत होते तेव्हा हे कुठेही नव्हते. यांच्या अंगावर कुठल्या केसेस झालेल्या नाहीत. हे त्यावेळेला बाळासाहेबांचं नाव दिलं जावं याच्यासाठी हे प्रयत्नशील होते. बाळासाहेबांच्या विषयी सगळ्यांनाच आदर आहे, आम्हालाही तो आहे. बाळासाहेबांचंही नाव महत्वाच्या प्रकल्पांना लागलं पाहिजे आमचा आग्रह होता. पण त्यावेळेला आमचा आग्रह होता की इथे पनवेल तालुक्यामध्ये दिबा पाटील साहेबांनी घाम गाळलाय, त्यांचं रक्त सांडलंय, त्यामुळे त्यांचं नाव इथल्या प्रकल्पाला, ते पण विमानतळाला दिलं गेलं पाहिजे. आमच्या या आग्रहाचा मान ज्या वेळेला युतीचं सरकार सत्तेत आलं त्यावेळेला त्यांनी तो ठेवला आणि म्हणून राज्य सरकारनं ठराव केला. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेला सरकारनं निर्णय घेतला. नुसता सरकारनं निर्णय नाही घेतला, आधीच्या सरकारसारखा यांच्या पाठीशी बहुमत होतं आणि मग विधान भवनामध्ये दोन्ही सभागृहाचा ठराव झाला आणि केंद्र सरकारकडे पाठवलंय. केंद्र सरकारने सुद्धा या प्रस्तावाच्या दृष्टिकोनातून संमती दिली आहे असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं. मात्र अधिकृत घोषणा व्हायची आहे. आता आज नव्याने एक आचारसंहिता लागली, त्यामुळे हे आज आधी होऊ शकतं का माहिती नाही, पण निश्चितपणानं आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलाय, नाव फक्त दिबांचंच लागणार.